सांग ना तुला.
गाणं रिलीज झालं.
Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
आज आम्ही गणपती बुकिंगला चाललोय, कारण आता थोड्या दिवसांनी लगेच गणपती येणार आहे. आम्ही अजून बुक नाही केलं. मी विचार केला की आज बुकिंगला जाऊया म्हणून, नाही तर जसा पाहिजे तसा गणपती भेटणार नाही आपल्याला.
नाही, आज यावर्षी ॲक्च्युली आम्हाला खूप लेट झालं गणपती बुकिंग करायला.
हा बोलतो आम्ही महिन्या आधीच करतो.
नाही, महिना नाही, खूप दिवस आधीच करावं लागतं ॲक्च्युली.
एका महिना.
ते लोक जे आपल्याला जसे डिझाईन पाहिजे तसे बनवून देतात.
तू तसं सांगणार आहे का त्यांना तसं डिझाईन?
म्हणजे आपल्याला काय
जसं रेडी असेल तोच घेणार ना आपण.
आपल्याला एक्स्ट्रा काय लागतं ना. तर बघू, हा ह्या वर्षीचा आमचा लास्टचा गणपती आहे. आम्ही जरा एक चांगली मूर्ती बुक करणार आहे. तर मागच्या वेळी आम्ही बालमूर्ती आणलेली, तर मस्त होती.
पण खूप छान होती.
ठीक आहे, चला आता आपण निघूया आता आपण गणपती बुकिंगला. तर ठीक आहे, आपण तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे कुठे जाऊ. आम्ही अजून बुक नाही, आम्ही एकाकडे बुक करतो नेहमी, पण यावेळी जरा आम्ही दुसरीकडे बुक करतोय, म्हणजे जरा आम्हाला मूर्ती जरा वेगळी पाहिजे.
मागच्या वर्षी आम्ही जिथे केलेला ना तिथे पण एकदा जाऊन बघूया, चांगली भेटली तर तिकडे.
ठीक आहे, चला मग आपण जाऊया मग.
चल.
चला.
फेटा बोलते हे.
इकडचे तुम्हीच आहे का इकडचे मेन मेन तुम्ही?
हा.
आम्ही इथे गणपती बुक करायला आलोय ह्या साईडला.
मस्त मस्त गणपती आहेत बघा, वेगवेगळ्या रूपाचे.
ते मस्त मस्त मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता सगळ्या. हा? हा. धोतरमध्ये अशी हा पिवळा कलर मारतात.
हा, पिवळा कलर.
बालमूर्ती.
मोदक खाते.
बनवतो ना मूर्ती?
हा, मी स्वतः बोलतो.
मग सांग म्हणजे असं.
मला पण युट्यूब चॅनल आहे म्हणून बोलतोय.
सांग ना तुला.
गाणं रिलीज झालं.
किती वर्षापासून तू बनवतो असं मूर्ती वगैरे?
लहानपणीपासून.
लहानापासून. म्हणजे काय ह्याच्यातच तू पूर्ण?
माझ्या गावी आमची शाळा आहे.
म्हणजे गावाला शाळा आहे. म्हणजे तू कुठच्या गावचा?
हा, कोकणातला, कणकवली.
आम्ही पण कोकणातलेच.
कुठे?
संगमेश्वर. तर हे तू स्वतःच चालू केलंय म्हणजे यांच्या?
नाही नाही नाही, दादा आहे.
हा.
ते
नातेवाईक आहेत का हे लोकं?
नातेवाईक आहेत.
हा ना ते.
किती वर्ष झाली तुला हे सगळं करून म्हणजे?
लहानपणीपासून सुरुवातीच हेच करतो मी. कार्टूनचा कोर्स करतो ॲनिमेशनचा, पण आवड म्हणून येतो.
अच्छा, हां,
तू बनवतो स्वतः?
हा हा, हा
पूर्ण मूर्ती बनवतो?
हा.
ही हीच बनवली आहे.
कोणती?
ही हाती आहे, हाती पूर्ण.
ही छोटीवाली?
हा, हाती आहे पूर्ण. ही हाती आहे, शेडिंग बिडिंग.
अच्छा, पूर्ण ही तू बनवली का मूर्ती?
हा, पूर्ण शेडिंग बिडिंग.
चांगली बनवली आहे,
हाती आहे.
एकच बनवतो?
हा हा, आहे ते शेडिंग.
एकच आहे.
यांचं काम बाकी आहे.
चांगली बनवतो.
ही पण हातीच आहे.
अच्छा, हे सगळे तूच बनवलेत का हे?
हा, हातीच आहे. नाही, ही दुसऱ्याने बनवली आहे.
हां हां,
म्हणजे ती कठीण असेल बनवायला.
उभी आहे ना ते.
उभीच्या उभी.
तू पण यूट्यूब चॅनल खोललाय का तू पण?
हा, माझं कलर गाणं रिलीज झालंय.
कोणता चॅनल, काय नाव काय?
देवगड एंटरटेनमेंट.
अच्छा, सगळ्यांनी याला सबस्क्राईब करा चॅनलला.
गाणं तू पण केलं होतं?
नाही नाही, कल गाणं माझं रिलीज झालंय.
गाणं?
हा, गाणं रिलीज झालं माझं.
स्वतः बनवतो गाणे?
हा, गाणं रिलीज, मी रायटर आहे. याच्या आधी माझी शिमगा म्हणून शॉर्ट फिल्म रिलीज झाली.
रायटर पण आहे. अच्छा, म्हणजे अंगात कला आहे खूप सारी. चांगली गोष्ट आहे. हे सगळ्यात तूच बनवले की असं फक्त पेंटिंग वगैरे तू प्रॉपर हे करतो?
नाही, आणलेलं मोठे आणलेलं बाहेरचं आणलं, बाहेरचं आणलेलं आहे.
ठीक आहे, चालेल. तर आता तुम्ही बघितलं असेल सगळ्या मूर्त्या. आम्ही 2-3 ठिकाणी गेलेलो, पण आम्हाला ना आता एका ठिकाणी ती मूर्ती खूप आवडलेली, आम्ही तिकडची मूर्ती बुक केली. आणि यावेळी थोडी जरा मला ना जरा वेगळी पाहिजे होती, त्यामुळे आम्ही थोडी वेगळी केली बुक. तर खूप मस्त आहे मूर्ती.
आणि चॉईस माझी आहे.
हां, हिनी चॉईस केली, मी दुसरी चॉईस करत होतो, तर हिनी मला दाखवली ती वाली.
मी चॉईस. हा, याने दुसरी चॉईस केलेली, म्हणजे ती दगडूशेठ हलवाईसारखी, म्हणजे जे आहे ना पुण्याला गणपती दगडूशेठ हलवाई, तशी होती सेम.
हां,
पण मला जी आवडली नंतर मी याला सांगितलं ती छान आहे, मग याने तीच बुक केली.
मस्त एकदम मूर्ती.
छान. आणि आम्ही त्याला सांगितलं पण आहे.
जे आम्ही अजून रेडी पण नाही झाली आहे ती मूर्ती पूर्ण अजून, म्हणजे पूर्ण रेडी.
हा, म्हणजे आमच्या पद्धतीने आम्ही त्याला सांगितलं की त्याला हे करायला, सजवायला.
हां, म्हणजे अजून काहीच म्हणजे काही पेंट वगैरे काहीच नाही केलं आहे.
हा
आता तो करेल तर तुम्ही पण बघा नक्की. तर आपण जेव्हा गणपती घ्यायला जाऊ तेव्हा तुम्ही पण बघा, तर तुम्हाला पण ती नक्कीच आवडेल.
हा हा, मस्त आहे.
खूप मस्त बनवले त्याने, आम्हाला दाखवलं पण डिझाईन वगैरे कसं आहे कसं नाही. तर ठीक आहे, हां, बनल्यावर अजून एकदम सही वाटेल.
बनल्यावर अजून सुंदर वाटेल म्हणजे. हा,
तर ठीक आहे, आता आम्ही ते सॉरी व्लॉग एंड करतोय आता आम्ही.
व्लॉग एंड करतोय. हा, नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर ठीक आहे, आपण भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, आता जो आम्हाला भेटला होता, जो पोरगा तो बनवतो ना मूर्ती वगैरे, तो पण यूट्यूबर आहे.
तो पण युट्यूबर आहे.
आम्ही तिथे व्हिडिओ काढत होतो, त्याने आम्हाला विचारलं की ब्लॉगर आहे का, तर आम्ही हो बोललो.
तुम्ही ब्लॉगर आहे का?
तर तो त्याचे पण, तो पण म्हणजे तो रायटर पण आहे, प्लस तो मूर्ती पण बनवतो चांगल्या चांगल्या.
हा, कला आहेत त्याच्या अंगात वेगवेगळ्या.
तर हां, तर मस्त आहे तो पण पोरगा पण चांगला होता, गावचा होता, कोकणातला होता.
कोकणातला. हा, तो सॉन्ग वगैरे लिहितो असं बोलला. आणि त्याचं नवीन सॉन्ग पण रिलीज झालाय ना, तो बोलला कालच का काय.
रायटर आहे तो. हां, रायटर आहे तो, ओंकार करून त्याचं नाव आहे त्या पोराचं.
हा
तुम्ही आता बघितलं असेल, तो मूर्त्या दाखवत होता. तर ठीक आहे, बघूया आपण, आपण भेटूया त्याला एकदा कधीतरी.
हा,
तर चला बाय, आपण व्हिडिओ एंड करू.
बाय.